आपल्याला सगळे नंदी एक समान आहे. आपण कधी कुठल्या नंदीला नाव ठेवत नाही. सगळ्या नंदीवरती आपलं प्रेम आहे. जसं आपलं बकासूरवर प्रेम आहे तसं सर्जावर आहे, सगळ्या बैलांवरती प्रेम आहे.
मुंबईच्या जनतेसाठी काय बोलाल? कारण जेव्हा गाडी आली ना तर सर्वांना वाटलं बकासूर आले.
नाही, त्यांना बकासूर बघायची खूप इच्छा आहे यावर्षी. लवकरच बकासूर त्यांना दिसन सव्वीस जानेवारीला इकडे.
सव्वीस जानेवारीला बकासूर आणि काही मैदानं आता येतात. खूप सारी चर्चा झाली आहे, सर्जा आणि बकासूर पळणार आहे. खूप सारी चर्चा झाली, मथुर आणि बकासूर पळणार आहे. काय सांग, आज आपल्या गोट्यावर ना आपल्या सुलतान बैलाचे मालक आले आहेत, जितेंद्र शेठ देशमुख लेंगरे. मित्रांनो, आपण समोरच बघू शकता बैलगाडा क्षेत्रातील एक उत्कृष्ट गाळा मालक म्हणजे मोहिल शेठ धुमाळ आज गोटच्या सर्जाच्या गोट्यावर तुम्हाला दिसत असेल. तर आज मुंबईला आलेले त्यांना विचारूया. मोहिल शेठ नमस्कार, काय सांगाल आज गोटच्या सर्जाची गाडी पाहायला आलेलं आणि कशी झाली गाडी, काय सांगाल?
नमस्कार. नाही काय आहे, गाडी एक नंबर पळाली, मैत्रीपूर्वक शर्यत होती आणि ते बैलाचा पळ आपल्याला आवडतो, त्यामुळे आपण त्याचा पळ बघायला येतो नाही का. त्यांनी आपल्याला आवर्जून फोन केलता, मागच्या अड्ड्यात बी केलता, ह्या अड्ड्यात बी केला, म्हणून आवर्जून त्यांचा पळ बघायला आलो होतो.
विशेष ना मी मागच्या बोनिवलीच्या मैदानामध्ये तुला बघितला, खरोखर सर्जावर किती जीव आहे तुझा तो दिसतोय आणि मला वाटतं अखंड महाराष्ट्राच्या बैलांवर तुझा जीव आहे, काय बोलशील?
हो. नाही, आपल्याला सगळे नंदी एक समान आहे. आपण कधी कुठल्या नंदीला नाव ठेवत नाही. सगळ्या नंदीवरती आपलं प्रेम आहे. जसं आपलं बकासूरवर प्रेम आहे तसं सर्जावर आहे, सगळ्या बैलांवरती प्रेम आहे. पण त्यांनी आपल्याला एवढा आवर्जून फोन केला नाही. मग प्रत्येक अड्ड्याच्या आधी कुठेही अड्डा असू दे, कुठं मैदान असू दे आपल्या घाटावरती, तरी फोन करतात, मोबाईल काय नियोजन आहे, आम्ही कुठलं नियोजन करू. म्हणजे जरी बकासूर संग पायरा नसला तरी म्हणतात की नाही का कुठला बैल घालू, काय करू, असं आपल्याला सगळे विचारतात नाही. त्यामुळं आपलं एक जवळचं नातं आलं बैलगाडी क्षेत्रातलं, त्यामुळं त्यांनी आवर्जून फोन केला की या उद्या अड्डा आहे, चाचा येणार आहे. मग चाचाला आम्ही घेऊन आलो तिकडून.
आणि बघतो ना मी आल्यानंतर तुमची जी एंट्री होते मुंबई बिंजोरला आणि ती गाडीवर बसण्याची स्टाईल कुठेतरी लोकांना खूप आता आवडते ती स्टाईल, काय बोलाल त्याच्याबद्दल?
नाही काय पब्लिक आपल्या मुंबईमध्ये बी खूप फॅन आहे फोटो काढायला, त्यामुळं बसतो पब्लिकसाठी. बकासूर असल्यावरती वेळ भेटत नाही फोटो काढायला, त्यामुळं त्यांना पण फोटो काढून दिल्यावर बरं वाटतं जरा. त्यांच्या आशीर्वादाने चांगलं चाललंय आपलं कुठंतरी.
कुठेतरी ना महाराष्ट्राची जनता त्यांना एकच बघायचं आहे की मोहिल शेठ हा मुलाखतीमध्ये बोलला पाहिजे, कारण वैभव सालुंके मामा हे नेहमी बोलतात, पण कुठेतरी तुम्ही खूप कमी बोलतात, त्याच्या मागचं कारण काय आहे?
हो. नाही कसं आहे, आपल्याला जास्त बोलता येत नाही, कारण का ते सगळं आपलं बघतात, ते सगळं बोलतात बिलतात, मुलाखती तेच देतात, त्यामुळं आपण जास्त कधी बोलत नाही, पण देतो आपण बाईट कधी कधी.
आज बबलू चाचा पण सोबत होते, आपले रणजित सर पण सोबत होते, काय बोलाल?
नाही, चाचान त्यांचे फोन आले, उद्या अड्डा आहे. अं, जगदीश शेटने बी फोन केलता की उद्या ये म्हणून, आलो आज सकाळी.
अ, मुंबईच्या जनतेसाठी काय बोलाल? कारण जेव्हा गाडी आली ना तर सर्वांना वाटलं बकासूर आले.
नाही, त्यांना बकासूर बघायची खूप इच्छा आहे यावर्षी. लवकरच बकासूर त्यांना दिसन सव्वीस जानेवारीला इकडे.
सव्वीस जानेवारीला बकासूर आणि काही मैदानं आता येतात, खूप सारी चर्चा झाली आहे सर्जा आणि बकासूर पळणार आहे, खूप सारी चर्चा झाली आहे मथुर आणि बकासूर प- पळणार आहे, काय सांगाल तुमचं?
ते नियोजन आपण करत नाही, नाही का. आता त्यांचं आणि मामाचं बी कॉन्टॅक्ट आहे, पायऱ्याचं नियोजन आपण कधी जास्त बघत नाही. त्यांना मग कधी गाडी पळवायची असेल तर ते मामाला डायरेक्ट फोन करतात, आपण या मैदानाला गाडी पळवू, किंवा मामाला कुठल्या अड्ड्यात गाडी पळवायची असेल तर ते डायरेक्ट फोन करतात, आपण या अड्ड्याला गाडी आज पळवू. त्यामुळे ते नियोजन तिकडे असतं. आपलं काम असतं बैल घेऊन जायचं. मामा सांगितलं आज जा बैल घेऊन उद्या मैदानाला की जायचं आपलं.
आज जी गाडी पळाली पक्षासोबत अ, खूप चांगला स्पीड लागला गाडीला, काय बोलाल?
नाही, गाडी एक नंबर पळली, चांगली पळली आणि मैत्रीपूर्वक शर्यत झाली आनंदाची.
आपल्या बबलू चाचांविषयी काय सांगाल? आपण त्या दिवशी मैदानाला आलेलो, कुठेतरी बकासूरच्या गाडीवर बबलू चाचाला शोधतात, आपला छोटा ड्रायव्हर बसलेला त्या दिवशी.
अं, नाही, कारण का छोटा ड्रायव्हर बी आपलाच आहे, बबलू चाचा बी आपलाच आहे. कसं आहे, आपण कोणाला लांबचं समजत नाही. जे जेवढे बैलगाडी क्षेत्रात प्रत्येक गाडा मालक किंवा ड्रायव्हर असो सगळे आपल्या जवळचेच आहे.
बरोबर आहे. आणि जे आता मुंबई बिंजोरला जी एक चांगली शिस्त पद्धत लागलेली आहे त्याविषयी काय बोलाल तुम्ही? आता मागं पण बाईकमध्ये सांगितलेलं की पाठीमध्ये लोक येत नाही.
नाही, एकदम शिस्त आहे. हा, आत पण बघितलं, आतमध्ये एक पण माणूस नव्हता. अशी शिस्त असली म्हणजे चांगली बिनजोड होती, बैलांना चांगलं पळता येतं आणि चांगल्या शर्यती होत्यात, कुठं बैलांना अडचणी होत नाही.
बरोबर आहे. खूप चांगला असा नियोजन केला सर्जाचा आणि त्या नियोजनामध्ये आपला गुलाल झालेला आहे. लोकांना सर्जाला गुलालात राहण्यासाठी पाहण्यासाठी लोक येतात, काय बोलाल?
आता तुम्ही प्रत्येक मैदानाला माझी बाईट घेता, याच्यामध्ये पहिले मी म्हणजे तुम्हाला धन्यवाद देतो. दुसरी गोष्ट अशी आहे की सर्जाला लोक बघायला येतात आणि गुलालात ठेवतात, तर गुलालात ठेवण्यामागं माझी पूर्ण सर्जा ग्रुपची टीम आणि माझा बंधू अरुण पाटील असेल, जगदीश कोळी असेल, माझा एकनाथ पाटील असेल, यांनी मला शब्द दिला होता की आज आपले दिवस खराब आहेत, पण दादा तुझे एक दिवस तरी चांगले आणि आणि तुझ्या अंगावर गुलाल पडेल, तसं ते मला दिलेला शब्द आठ महिने सार्थ करून दाखवलाय. त्यामुळं माझ्या भावांवरती माझा पूर्णपणे मला गर्व आहे.
खरोखर ना आज अखंड महाराष्ट्रभर चर्चा होते ती घोटच्या सर्जाची, त्यासोबत बकासूरची, म्हणजे या गाडीचीच चर्चा होते, काय बोलाल?
नाही, आता चर्चा होते म्हणजे ती गाडीत तशी पळते, दोघं जण नर्मादी पळतात, गाडी अति सुंदर पळते, त्यामुळे ती चर्चा होते.
कुठेतरी मला वाटतं येणाऱ्या कालामध्ये या गाडीचा खूप मोठा इतिहास रचला जाईल.
आता ते सगळं जनतेचं प्रेम आणि त्यांच्या दोघांच्या मध्ये असणारी क्षमता, त्याच्यामुळे तो इतिहास होईल.
अं, आपल्या मुंबईमध्ये पण ना बरेचसे गाडा मालक त्यांना आवर्जून म्हणजे सर्जाचा सुद्धा पायरा पाहिजे, काय बोलाल?
नाही, सर्जाचा पैरा पाहिजे, तो सर्जाचा पैरा जसं तुम्हाला मी सांगितलं आमचं त्रिकूट आहे, त्या हिशोबाने ते करतील. कारण मला माझ्या स्वतःच्या क्षेत्रातून टाइम नसल्या कारणामुळं आपण काही या गोष्टीमध्ये नसतो.
ज्या दिवशी शरत असेल त्या दिवशी मी स्वतः येतो आणि ते पण मला माझे भाऊ फोन करतात की बाबा नानादा आपल्या सकाळी निघायचं आहे, त्या टायमाला मी येतो.
बरोबर आहे.
त्याच्यामुळे कोणाला पैरा देणं किंवा कोणाला फोन घेणं हे आपल्या हातातच नाही.
कुठेतरी वेळात वेळ काढून तुम्ही पण टाइम देता मुंबई बिंजोरला. कसं चाललंय आपला खेळ आता?
मग आत्ताचा मुंबईचा बिंजोरचा खेळ मला दोन्ही मैदानाचा अतिसुंदर वाटला, कारण कसं आहे, पद्धतशीररित्या गाड्या सुटतायत, सगळं व्यवस्थित होतंय, पब्लिक नाही, त्यामुळे बघायला पण मजा येते आता.
मोहिल शेठ आवर्जून उपस्थित राहतात, काय बोलाल?
आता ते आमच्यावर असलेलं प्रेम आहे त्यांचं.
आणि मला वाटतं आता वाढदिवस पण झाला, वाढदिवसाला पण मोहिल शेठनी बालाला शुभेच्छा.
हो, आमच्या कन्नौचा वाढदिवस होता, ते मोहिलवरती करणारं प्रेम, बकासूरवर करणारं प्रेम आहे, त्याच्यामुळे ते आज इथं आले आणि त्या वाढदिवसाला उपस्थिती राहिले.
जास्त वेळ नाही घेत, आता मोहिल शेठला पण जायचं आहे. आता लवकरच आपला सर्जाचं नियोजन कुठे दिसणार आहे?
लवकरच तुम्हाला दिसेल.
चालेल, धन्यवाद मोहिल शेठ, तुमचं पण धन्यवाद. बबलू चाचा तुमचं पण धन्यवाद. जगदीश दादा नमस्कार.
नमस्कार.
आज आपल्या गोट्यावर ना आपल्या सुलतान बैलाचे मालक आले आहेत जितेंद्र शेठ देशमुख लेंगरे, काय बोलाल यांच्याबद्दल?
आता शेटमध्ये बोलायचं झालं, आमचे खूप लवकरची मैत्री आहे. पहिला सुंदर सुलतान आणि आमचा मोठा सर्जा पळायचा, त्या तिथनं आमची म्हणजे मैत्री आहे आणि आज इथं आमच्या गोट्यावर आल्याबद्दल त्यांचा खूप खूप धन्यवाद मानतो मी.
कुठेतरी या यशामागे सर्व काही गोटच्या छोटा सर्जाचा पाय आहे का, काय बोलाल? आज संपूर्ण महाराष्ट्राचे लोक आज गोटच्या सर्जाचा पायरा घेतात, त्याला बघायला येतात, कुठेतरी तुमचे संबंध जुळतात चांगले, काय बोलाल?
नाही, जसं मोठ्या सर्जाने आमचं संपूर्ण महाराष्ट्रभर नाव केलं, तसंच आता छोटा सर्जा करतोय. आणि जसं मोठ्या सर्जाने आम्हाला सर्वांची म्हणजे एक मैत्री प्रेम दिलं, तसंच आता छोटा सर्जा बी आम्हाला सर्व प्रेम देतो.
म्हणजे जो सर्जाच्या वडिलांनी वारसा चालवलेला तो आता त्याचा मुलगा चालवतोय.
हो, जो मुला या बापाने वारसा चालवला, आता मुलगा चालवतो, त्याला त्याच्याबद्दल आम्हाला आपू अभिमान अभिमान आहे.
कुठेतरी या मुंबई बिंजोरला ना आता सर्जा एक खूप नावारूपाला आलेला आहे, त्याचे चाहते होतात. पण कुठेतरी ना एक लोक मला विचारतात मैदानामध्ये गेल्यानंतर तुम्ही इतके लांब का बांधतात बैलाला?
नाही, कसं असतं माहिती आहे का, आम्ही लांबच बांधतोय, काय माहिती आहे का, पब्लिकमध्ये थोडं व- थांबत नाही, आम्हाला माहिती आहे तकलीफ होत आहे त्याच्यामुळे. आणि फॅन्स आम्ही खूप खूप धन्यवाद मानतो, कारण सर्वजण प्रेम करतात आणि बैल जरी निघाला तरी घोटचा छोटा सर्जा निघाला, ते त्याच्याबद्दल आम्ही सर्व धन्यवाद मानतो सर्वांचं.
चालेल, धन्यवाद.